खोपोली पोलिसांची धडक कारवाई, अवैध धंद्यांवर करडी नजर. खोपोली सर्वसामान्य नागरिक आणि महिलांच्या सुरक्षेसाठी खोपोली पोलीस सद्रक्षणाय खलनिग्रहणाय या ब्रीदवाक्यानुसार ॲक्शन मोडमध्ये आले आहेत. गेल्या अनेक महिन्यांपासून अवैध मटका, लॉटरी आणि जुगार यांसारख्या धंद्यांवर पोलिसांनी यशस्वीपणे छापेमारी करून ते बंद पाडले आहेत. या कारवाईला पुढे नेत कोणताही अवैध धंदा छुप्या मार्गाने पुन्हा सुरू होऊ नये यासाठी खोपोली पोलीस ठाण्याचे निरीक्षक श्री सचिन हिरे, सहाय्यक निरीक्षक ठाकरे साहेब आणि त्यांच्या पथकाने अनेक संशयित जागांची पाहणी केली. खोपोली रेल्वे स्टेशनजवळील अरिहंत टॉवरच्या मागे एका नव्या अवैध मटक्याच्या अड्ड्याची माहिती स्थानिक नागरिकांकडून मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांनी स्वतः पथकासह त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली. तिथे कोणताही अवैध धंदा आढळून आला नाही, तरीही खबरदारी म्हणून त्या परिसरात नियमितपणे बीट मार्शल गस्त घालतील असे आश्वासन पोलिसांनी नागरिकांना दिले. याशिवाय खोपोली वाईन्सजवळील गल्लीमध्ये उघड्यावर मद्यपान करणाऱ्यांवर पोलिसांनी कडक कारवाई केली. तसेच त्या परिसरात प्लास्टिकचे ग्लास विकणाऱ्यांवरही कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. पोलिसांच्या या सतर्कतेमुळे आणि धडक कारवाईमुळे नागरिकांमध्ये सुरक्षेची भावना निर्माण झाली आहे.
283ची कारवाई करा मला, FIR पाहिजे मला याच्यावर.
हे बघा, आता एक एक उठायला लागले. हे बघा, हे बघा.
याला कानफोडायला, याला फटके दे रे. हा?
अरे कशाला जाणार आहे?
हे बघा, हे पुढे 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 तिकडे.
ठीक आहे, त्या दुकानावर कारवाई करा. जोपर्यंत ग्लास मिळणार नाही ना. तुला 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 दोन लाफे खायचे माझ्यासमोर खायचे हो किंवा नाही? हा, मी काय बोललो, ते ग्लास मला दिसता कामा नये आणि ह्या तुमच्या दुकानाभोवती मला हे दिसता कामा नये, या बाटल्या बिटल्या दिसता कामा नये.
गाड्या हे सगळं तुझं कचरा आहे ना, ते दिसलं ना तुझ्या 100% कारवाई.
ते बाटली बाटली.
ठीक आहे,
काहीच वाटत नाही. तीन तिसरी वेळेला तुला हे सांगायचं.
तुला आता दंड आहे ना, पुढच्या वेळेस तुला फटके देणार. आता तुझं.